ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदणी हरोली जांभळी मार्गे इचलकरंजीला जाणाऱ्या एस टी सेवा वेळेत यावी मागणी. जयसिंगपूर ते इचलकरंजी ती एस टी सेवा नांदणी हरोली जांभळी यड्राव मार्गे केली जाणार आहे. एस टी सेवा वेळेवरती करावी अशी मागणी येथील प्रवासी वर्गातून केली जात आहे.
या ठिकाणी कोरोना काळापासून एस टी सेवेचे पूर्णपणे वेळापत्रक कोलमडलं आहे. पहिल्या अर्ध्या तासाला एक बस यायची, आता एक दोन तास झाले तरीही एस टीचं टायमिंग नाही. त्यामुळे प्रवासी वर्गाची मोठी गैरसोय होते. या ठिकाणी नांदणी, हरोली, जांभळीमधील शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी एस टीनेच जातात, त्यामुळे त्यांचीही गैरसोय होते. एस टी सेवा वेळेत न झाल्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने हा प्रश्न गांभीर्याने घेऊन या ठिकाणी एस टी सेवा वेळेवरती द्यावी अशी मागणी शाळकरी विद्यार्थ्यांसह प्रवासी वर्गातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.